नमस्कार मित्रांनो, तर फायनली प्रियंकाच्या पसंतीचं ड्रेस घेण्यासाठी आपण इथं दुकानामध्ये एंट्री केलेली आहे. आणि हे कुठलं दुकान आहे भैया?
वैष्णवी टेक्स्टाईल.
वैष्णवी बॅगीचं तिकडं खाली राहिलं.
हा, हा हा.
वैष्णवी बॅग पण आहे ना? हां, तिकडं पण तुमच्या बॅ दोन वर्ष झालं तुमच्या मिस्टरांकडनं राजूच्या शाळेसाठी बॅग वगैरे घेत असतोय. सांगितलं ना त्यांनी तुम्हाला?
हा, सांगितलंय.
सांगितलं ना. मग व्हिडिओ कधीपासून बघताय?
आम्ही एक वर्ष झाला.
एक वर्ष. तुम्ही पण प्रियंका दिसताय, दमाने बोलताय. बरं मित्रांनो, आलो इथं बघा. तर ह्यांचं हे दुकान आहे, पूर्ण लेडीज भेटतं ना?
हा.
हा.
पूर्ण लेडीज. बघा, ह्याला आले आले मी म्हणलं की म्हणलं बाबा ती ओळखीचीच माझे त्यांचे मिस्टर ती, आणि तू म्हणलं त्यांच्या मामाचा पोरगा आहे का नाही, म्हणलं आला इथं. ते म्हणलं हा बरोबर आहे. म्हणलं बघ मग तुम्ही कुठनं बघितलं?
घरून.
घरून.
हो.
कसं ब कसं बघितलं?
कॅमेरा.
कॅमेऱ्यात बघितलं. मग कोणी सांगितलं तुम्हाला की आम्ही इथं आलोय?
काय? नाही, कॅमेरा चेक करते ना मी सारखा, मग त्याच्यावर.
ते काय हो का, ही बारकी बोलली. ए बारकी, तो सांगितलं का मम्मीला?
नाही, तिने चेक केलंय.
हा मम्मी तिने चेक केलं, म्हणली प्रियंका आणि डुग्या मावा आली, चला चला लगेच लगेच आल्या बघा. आणि गेल्या वेळी पण मी आलतो त्या टायमिंगला तुम्ही सांगितलं होतं नाही, ड्रेस दाखवलं होतं प्रियंका ताईसाठी इथून आमच्याकडनं ड्रेस घेऊन जावा म्हणून मला आठवलं म्हणून आलोय. आणि इकडे ह्यांचं इकडे वरती पण आहे दुकान. इकडे वर काय हो?
साडे
साड्याचं आहे बघा इकडे वरती एकदम मोठे. तर आलोय, तर ड्रेस कुठलं घेतलं तुम्हाला मी दाखवतो आता. आता दोन तीन दाखवले भैया, भैया दाखव रे, हे कसलं आहे. आपण फायनल करूया प्रियंकाच्या मनाने. हे बघा, हा ड्रेस आहे, हा मला आवडला आहे. पण विषय काय होतोय माहिती आहे का, ती तिच्या कलरला सूट होत नाही. मग त्यांना म्हणलं एखादी फेअर अँड लवली ठेवायची असते त्याच्यावर, म्हणजे कसं उजळून दिसाय पुरतं तरी. आता दुसरा दाखवतोय, दाखव भैया. हा तर हा माझ्या पसंतीने काढलेला आहे, मला आवडला आहे. आणि प्रियंकाचं काय नसतंय, प्रियंका म्हणते तुम्हाला जी पसंत ती मला पसंत, म्हणून हो का हे आवडलं. निर्धर निर्धर दाखवू दे मला खालून वरून असं. तुला लावचीन फुलची तुला
नाही.
तसं नको करू. हा थांब, हे बघा असा ड्रेस आहे, असं छान नक्षी आणि हा आणि भारी कापड आहे. आणि कुठली साईज आहे ही?
एम ते डबल एक्स
एम साईज आहे. आणि त्याच्यावरती काय रे हे दाखव.
पॅन्ट आहे.
काय बाबा प्रियंका दाखव की ग, त्यांनी कुठवर दाखवते बाया माणसाचा. हा हा हे बघा अशी पॅन्ट आहे आणि खाली अशी नक्षी या. हे बघा अशी नक्षी आणि त्यावरती हे ओढणी पण आहे. हा पूर्ण सेटच आहे. हा. तर हा ड्रेस घेतला आहे आपण, अं, तिला असंच घेतलाय, वापरायलाच घेतलाय. अजून त्याबरोबर दुसराही घेतला. कुठला हो? हा तर मॅडमच्या पसंतीने काढलाय. हा त्यांनी दाखवला. ही बाया काय तुम्हाला सांगतो, इकडं दोन चार दाखवलं होतं, पण ही म्हणलं जरा नको. दाखव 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 नीट दाखव दाखव दाखव. हा हे बघा हा ग्रे कलर आहे, तर असा कलर आहे. तर प्रियंका म्हणली ही घेती, माझ्या मैत्रिणीकडे पण असलाच आहे. आता ते होडा चढ लावायची का तिच्या संग तिथं शेजारी, होय ग?
नाही, काय बोलणार.
बरं आता ह्याच्या पॅन्ट पॅन्ट दाखवा. तुमचं अजून कुठलं दुकान आहे हो? ती वैष्णवी बॅग म्हणून मित्रांनो, सिटीन चौकात बारामती लेफ्ट साईडलाच आहे, मोठं दुकान आहे. तिथनं सुद्धा आपण बॅगी वगैरे घेतो, ब्रँड असते ते बघा. आणि तिथनं तुम्हाला सांगतो, ही अशी एक पॅन्ट एक लगेच घेतली व्हाईट कलरची आणि ग्रे कलरचा टॉप घेतला. असा एक प्रियंकाला घेतलाय, हा एक वापरण्यासाठी घ्यायचा ना, खुश ना. आणि त्या प्लस अजून काय करायचं होतं आपल्याला, या डुग्या मावला कपडे घ्यायचे होते, पण काय डुग्या मावचे आहेत का
नाही.
आता ठेवले पाहिजे तुम्ही बारक्या पण.
हा, ठेवायचे ठेवायचे.
हा हा बरं ठीक आहे, असू द्या. बरं ओमचं आहे का? ओमला घ्यायचे होते म्हणलं, ओमला नादी लावून आलो घरी, राधूला ओमला म्हणलं तुम्हाला आणतो एक एक, नाही ओमला आणि फक्त हिलाच घ्यायचे होते. बरं जाऊ द्या, असू द्या, जे आपल्याला महत्त्वाचं ते तर झालं. हे दोन ड्रेस घेतलेत सध्या तर. तुला चेंजिंग फिंजिंग बघायचं असलं घेतं रूम या, हे बघ जाऊ शकते. जायचंय का परत आतनं उघडा येत नाही तिला, घाबरते ते. <laughs> ते म्हणे आतमध्ये कोंडून घेतलं काय की असं ह्यांचं दुकान. तर ठीक आहे, लावा व्यवस्थित करा बिल. हा हा जमतंय. तुझं नाव काय सांग बा? ए बाळा स्वरा, स्वरा काय करते माहिती आहे का?
बरोबर ते बघ.
मी आलो ना कशाला दुकानला, खाली पिले नुसतं हिथनं बघते. हा हा तुम्हाला पळत येऊन सांगते. मी बघितले दोनदा तीनदा, आणि आता कशी बसली बघितले का? असं मोबाईलच्या नादात आहे. करा पॅकन काय तेव्हा. ए खुश का बाबा आता तरी? नाहीतर <laughs> आ नाही तर रुसून बसली होती ही ताई.
होय.
हा
मला म्हणलं होतं घेऊन या.
रुसली होती, मग ते आता ते झालं की दोन वर्ष झालं रुसली या. <laughs> रुसली होती, म्हणलं चल चल घेऊन टाकू, नको टेन्शन घेतो. बाळाचं नाव काय आहे?
श्राव्या.
श्राव्या. हो छान आहे.
ती कशी बघते बाया.
बघते बघा बाळाला बघते.
हात काढतो अंडात मग.
तर मित्रांनो ड्रेस आणल्यानंतर दुकानला गेलतो आपलं सहज. तर बघा हे बघा दोन घासणे आणल्या त्या दाखवतो.
काय
हे दोन घासणे आणल्यात, एक कोलगेट आणलंय सेन्सोडेंट, परत त्याला दोन मसाला पुढे आणल्यात दूध मसाला प्यायसाठी. ओके हां दूध मसाला.
आणलं.
इकडं बघा एक ब्रश आणलाय, इथं एक प्रियंका डोकं दुखतंय, एक झेंडूबाम आणलाय, एक आणला होता आईने न्यायला, प्लस दोन पट्ट्या आणल्या त्या. हे पट्ट्या कशासाठी आणल्या परत सांगतो. आणि नंतर चार एम सीला आणल्या तर हे बघा हे चार एम सीला आणल्यात, मला पाहिजे तर.
ते कशाला?
हो मा सर किला हात काढके.
वाटत नाही भाकरी करायचं इथं.
हे पॉपकॉर्न आणलंय दोघ्या मावला ह्यांना खायला. हे बघा आणि इकडं चार मोनॅको आणल्यात आणि चार क्रॅक जॅक आणल्यात. ठीक आहे, चार क्रॅक जॅक आणल्यात. आणि इकडं गोड खारी आहे बघा हे एकदम. बघा
अहो.
कर बाळा, कुठे गेलती? हा बघ, आणि ह्यामध्ये आणलंय दही, आणलंय दही खायला पोरांना, दही चितुल्याचं दही, दही द्या पोरांना चार. परत त्याला आणलंय, मला एक अत्तर आणलाय हो का, कस्तुरी अत्तर, लय भारी सुगंध येतो.
तसला हिरवा आणायचं ते लय भारी मोगऱ्याचा.
खायचं नाही बाळा ते.
चांगलं मोगऱ्याचं नाही का?
हा, आणि पोहा आणला एक किलो, हे बघितलं पोहा एक किलो पोहा.
नाव नाही काय त्याचं नाव असं.
आणि नंतर एक भांड्या साबण आणलाय
असली कसली डब्यात येते का?
एक सो राऊंड, डब्यातच ते आहे ते ना, त्यामुळं
बरं झालं डबा पण होता ठेवायला.
डबा. आणि गेलतो कशासाठी मित्रांनो, मी सहज म्हणलं फक्त हे आणायला गेलतो, अंडे आणायला गेलतो.
अंडे आणायला लावलं होतं मी अंडे.
काय आणायला लावलेलं? तका वर अंडे आणून ठेवले ते, फक्त अंडे आणायला गेलतो. आणि मग येता येता म्हणलं चला हे पण घ्यावं, दिसत दिसत काय दिसलं की काय होतं घेऊ वाटतं, पण लागणाऱ्या वस्तूत काय फालतू काय सुद्धा नाही असं.
धर मम्मा.
आणि तिकडं बाजारात गेलतो, तिकडं बाजारात आणायचं होतं खरं तर सुकट बोंबील, पण ते आता बंद झालं. म्हणून बाजारात ना तिथं एक हे पॉपकॉर्न आणलं.
लय डोकं दुखतं अहो. सणसणच होतंय चमक
कॅमेरा चालू केलाय तुझं डोके चालू होते ते. हे आज दोन तीन ड्रेस आणल्यात ना तुला, म्हणून नाटकं करायला लागली.
तुम्हाला माहितीच आहे फोन बंद करा. जा
केलं बारीक केलं का, टिपा मारल्या का नाही का?
उद्या.
असू दे असू दे, बरं चला.
भुर्जी करू का पोळी करू?
हं?
पोळी करू का भुर्जी?
ओम्या
काय करू खायला?
हा
भुर्जी करू का पोळी करू तुम्हाला?
बुर्जी कर, बुर्जी मस्त कांदा फिंदा टाकून.
तिकडं कधी जायचं?
मग जाऊ दे आता कॅन्सल, जायचं होतं खाल्ल्या घरी पण आता कॅन्सल करतो. तर चला, असं ही परपंच आहे, आणा मागे लागतो, फॅमिली सांभाळायला सुखाच नाही, समजा बघायला लागतं, जिथल्या तिथं पुरवायला लागतंय.
ते दे की आपलं. पहिले ते देते.